पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभारावर लहुजी पॅंथर सेनेच्या कार्यकर्त्यांनी दलित समाजाच्या न्याय व हक्कासाठी सांगोला पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभारावर संघटनेचे नेते ॲडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी ताशेरे ओढले. या मोर्चाच्या कार्यकर्त्यांसह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. दलित समाजाच्या विधवा दलित महिलेकडून पैसे घेणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभारावर संघटनेचे नेते व कार्यकर्ते घरकुल मंजुरीसाठी उर्वरित हप्ते बँकेत जमा करण्यासाठी संगनमताने पैसे मागणाऱ्या ग्रामसेवक, कारकून, गटविकास अधिकारी यांचे खातेनिहाय चौकशी करावी. जुजारपूर गावातील दलित वस्तीमध्ये फेवर ब्लॉक कामाची सकल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. महिला व बालकल्याण विभागाने बोगस लाभार्थी दाखवून भ्रष्टाचार केला असून खातेनिहाय चौकशी करावी. घरकुल धारकांना मोफत वाळू पुरवठा करण्यात यावा. दलित वस्तीमध्ये कामासाठी मागासवर्गीय ठेकेदारांना प्राधान्य देण्यात यावे. ग्रामपंचायतमध्ये आरक्षित पंधरा टक्के निधी ग्रामसेवक व सरपंच संगनमताने इतर ठिकाणी खर्च करत असल्याने तो थांबवा. यासह इतर मागणीसाठी लहुजी पॅंथर सेनेच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी बारा मार्च रोजी पंचायत समितीवर धडक मोर्चा काढला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.